नमस्कार, आता आपण आहोत पंचशील नगर भिंगरोली मंडणगड. वारंवार व्हिडिओ करूनसुद्धा जर हे खड्डे भरले जात नाही आहेत तर मग उपयोग काय या खड्ड्यांचा? मग याच्यामध्ये जर आम्ही नागरिकांनी येऊन जर झाडं लावली तर चालतील का? आता आपण बघू शकतो ही पिकअप येते, हे बघा, हे अशा प्रकारे म्हणजे नुसते खड्डे दिसत, रस्ता तर काहीच उरला नाही इथे. आणि मग याचा उपयोग काय मग या खड्ड्यांचा? मग हे खड्डे जर नागरिकांनी मिळून जर ह्याच्यावरती वृक्षारोपण केलं तर चालेल काय ना? बघू शकता किती मोठा खड्डा आहे हा. हा पंचशील नगरच्या इथे आहे. आणि इथून आता आपण हे खड्डे असेच पाहत पाहत वरती जातोय मंडणगड शहराकडे. मग तहसीलदार साहेब सुद्धा ह्याच रस्त्याने रोज येतात, मग याच्यावरती काही उपाय का नाही करत? हे बघा, आपण बघू शकतो हे रस्त्यात आता हे पाणी इथे भरतंय, हे रेस्ट हाऊसच्या समोरची गोष्ट आहे ही. आणि इथे अशी कंडिशन आहे की हे बघा, दोन्ही बाजूला खड्डे आहेत, दोन्ही बाजूला गाडी ही अशी खड्ड्यात ना अशी, हे बघा पूर्ण वाकडी होते गाडी. आणि तहसीलदार साहेबांची सुद्धा गाडी ह्यातनं जाते, आमचे BMCचे जे अधिकारी आहेत त्यांची पण गाडी ह्याच्यातच जाते, तर त्यांना धक्के बसत नसतील का? आणि असं होताना सुद्धा ठीक आहे, हायवे होतोय, जवळजवळ 5 वर्ष झाली हायवे होतोय, अजूनसुद्धा पुढची किती वर्ष जातील काय माहिती. आता हे आपण भिंगोलीकडून शहराच्या रस्त्याकडे जातोय, चढामध्ये आहोत. हे माझ्या मते गेल्या वर्षीच खड्डे बुजवलेले होते, मी स्वतः होतो. आणि त्यानंतर परत ही कंडिशन अशी आहे, डांबर टाकलेली नाही टाकलेली ते काय माहिती नाही, वाहून गेली ती. आणि आता आपण बाबूलाल स्टोअर इथे जाणार आहोत. इथे पण अशी कंडिशन आहे खराब, बघू शकतो एवढे मोठे मोठे इथे पण खड्डे आहेत की गाडी कुठून चालवायची, की फक्त मंडणगडमध्ये चालतच चालायचं असा विषय आहे. आणि ST महामंडळाचे जे लोक आहेत आमचे STवाले, ते एवढे स्पीडने येतात ना की म्हणजे हा हायवेच आहे, त्यांच्या मोठे चाकं असल्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही. फरक पडतो हा छोट्या गाडीवाल्यांना, रिक्षावाल्यांना, बाईकवाल्यांना. हा बघा, हा हे नाक्यातले खड्डे हे तर ह्याच्यात उद्या मी म्हणतो वृक्ष लागवडच करायला पाहिजे. केवढा खड्डा आहे बघा. हे बघा, हे नाक्यातली कंडिशन. तर मच्छी मार्केटकडे झालं, मच्छी मार्केटची कंडिशन पण तीच आहे, यांचं काही व्यवस्थापन झालेलंच नाही अजूनसुद्धा. इकडे रिक्षा लागते, इकडे मच्छी मार्केट आहे, गाडी जेमतेम जाते.